नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या युट्युब चॅनलवर. नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. Nuksaan bharpaai गेल्या वर्षी जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये विदर्भातील चार जिल्ह्यांमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे संत्रा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एकशे पासष्ट पूर्णांक त्र्याऐंशी शतांश कोटी रुपयांचे विशेष अनुदान मंजूर केले आहे. विशेष म्हणजे या निधीचे वितरण राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून एस डी आर एफ करण्यात येणार आहे. सततच्या ढगाळ वातावरणामुळे झालेले नुकसान जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये विदर्भात सतत ढगाळ वातावरण होते. या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे वर्धा, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या चार जिल्ह्यांमधील संत्रा बागायतदारांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. विशेषतः या काळात संत्र्यांची मोठ्या प्रमाणात फळगळ झाली, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले. प्रशासनाची तत्पर कार्यवाही या परिस्थितीची गंभीर दखल घेत नागपूर आणि अमरावती विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारकडे विशेष निधीची मागणी केली. या मागणीवर विचार करण्यासाठी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा करण्यात आली. या चर्चेनंतर राज्य सरकारने एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकशे पासष्ट पूर्णांक त्र्याऐंशी शतांश कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. जिल्हानिहाय निधी वाटप मंजूर झालेल्या एकूण एकशे पासष्ट पूर्णांक त्र्याऐंशी शतांश कोटी रुपयांपैकी सर्वाधिक निधी अमरावती जिल्ह्याला मिळाला आहे. जिल्हानिहाय निधी वाटप पुढीलप्रमाणे करण्यात आले आहे. अमरावती जिल्हा एकशे चौतीस पूर्णांक एकसष्ट शतांश कोटी रुपये, अकोला जिल्हा दहा पूर्णांक नव्वद शतांश कोटी रुपये, वर्धा जिल्हा दहा पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश कोटी रुपये, बुलढाणा जिल्हा नऊ पूर्णांक पंचेचाळीस शतांश कोटी रुपये. निविष्ठा अनुदान योजनेची वैशिष्ट्ये राज्य सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी निविष्ठा अनुदान दिले जाते. या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. अनुदान मर्यादा प्रति शेतकरी कमाल तीन हेक्टर जमिनीपर्यंत अनुदान दिले जाते. नैसर्गिक आपत्तींचे स्वरूप अतिवृष्टी, पूर परिस्थिती, दुष्काळ, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या नुकसानीसाठी हे अनुदान दिले जाते. निधीचा स्रोत या अनुदानाचे वितरण राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून केले जाते. एका हंगामात एकदाच, प्रत्येक हंगामात एकदाच हे अनुदान दिले जाते. शेतकऱ्यांसाठी दिलासा या निर्णयामुळे विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून मिळणारे हे अनुदान शेतकऱ्यांना पुढील हंगामाच्या तयारीसाठी मदत करणार आहे. विशेषतः अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणारे एकशे चौतीस पूर्णांक एकसष्ट शतांश कोटी रुपयांचे अनुदान त्यांच्या आर्थिक स्थितीला स्थिरता देण्यास मदत करेल.
हवामान बदलामुळे अशा नैसर्गिक आपत्तींचे प्रमाण वाढत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढील काळात अशा परिस्थितीशी सामना करण्यासाठी काही प्रतिबंधात्मक उपाय योजणे गरजेचे आहे. पीक विमा. सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा काढणे महत्त्वाचे आहे. शास्त्रीय पद्धतींचा अवलंब. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि शास्त्रीय पद्धतींचा वापर करणे. हवामान अंदाजाचा वापर. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पीक नियोजन करणे. पाणी व्यवस्थापन. योग्य सिंचन पद्धतींचा अवलंब करणे. राज्य सरकारने मंजूर केलेले हे विशेष अनुदान नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा देणारे ठरेल. मात्र दीर्घकालीन दृष्टीने शेतकऱ्यांनी स्वतः देखील काही प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे गरजेचे आहे. सूचना: वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे. आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या. धन्यवाद.